कनक सिंधू या नवीन वास्तू बांधण्यात आलेले काम अजय कुमार सर्व गोड या साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून ते काम, इंटेरियरचं सर्व काम मला दिलं आणि ते काम म्हणजे कोणत्याही पैशाकडे किंवा किती पैसे मला इथून मिळतील यांच्याकडे न बघता ते काम मी मन लावून रात्रंदिवस करून ते काम व्यवस्थित मी पार पाडलेलं आहे आणि या इमारतीचा उद्या उद्घाटन सोहळा आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.